गोंदिया जिल्ह्यातील एकात्मिक बाल विकास कार्यालयाद्वारे अंगणवाडीमध्ये जो पोषण आहार दिला जातो तो पोषण आहार निकृष्ट दर्जाचा असून यामध्ये दगड निघाल्याच्या तसेच विचित्र वास येतो. त्याचप्रमाणे खाण्यास योग्य नसल्याच्या आणि योग्य प्रकारे शिजत नसल्याच्या पालकांचे म्हणणे आहे. तर हे आहार मुलं खात नसल्याच्या तक्रारी सध्या अंगणवाडीतील मुलांच्या पालकांकडून होत आहे. तरी हा अंगणवाडीमध्ये येणारा आहार लवकरात लवकर बंद करून पूर्वी देण्यात येणारा आहार देण्यात यावे अशी मागणी आता पालकवर्ग करू लागले आहेत. त्यावरचा हा विशेष रिपोर्ट. अंगणवाडीमध्ये सर्वसामान्य लहान मुलांना सर्वकष आहार मिळावा या हेतूनं महाराष्ट्र शासनाद्वारे पोषण आहार पुरविला जातो, परंतु दोन हजार चोवीस पासून हा आहार सर्व पिसून एकत्रितरित्या मिक्सर करून पाठवला जात आहे. हा मिक्सर असलेला आहार खाण्यायोग्य नसल्याबाबत, यामध्ये दगड निघाल्याबाबत आणि विचित्र वास येत असल्यानं मुलं खात नसल्याच्या तक्रारी अंगणवाडी पालकांद्वारे मोठ्या प्रमाणावर अंगणवाडीमध्ये प्राप्त होत आहेत. म्हणून पालकांनी हा आहार बंद करून पूर्ववत स्वतंत्ररित्या येणारा गहू, तांदूळ, डाळ, मूग डाळ हा स्वतंत्ररित्या देण्यात यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तर आता याकडे शासन कशा प्रकारे बघते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
आंगनवाड़ी से आहार ले जाती थी। अम, मुझे पहले गेहूँ, चाव, चना दाल और मूंग दाल, नमक, हल्दी, मिर्ची, शक्कर दिया जाता था, परंतु आजकल मुझे इन सबको मिक्स करके ये आहार का पैकेट दिया जाता है। ये आहार के पैकेट में सब चीज़ें मिक्स है, पर हमें नहीं पता क्या मिक्स है और इसको खाने पे ये पकता भी नहीं है प्रॉपरली और इसके अंदर से काले काले पत्थर निकलते हैं और इसका एक स्मेल आती है जब इस पैकेट को फाड़ा जाता है और ये स्वादिष्ट भी नहीं लगता है, बिल्कुल स्वाद नहीं आता। तो मेरी शासन से यही गुहार है कि हमें जो पहले आहार दिया जाता था, कृपया कर आप वही दें, हमें ये आहार ना दें। हम ये खाने योग्य आहार नहीं है, हम इसे नहीं ले जा सकते, ना ही अपने बच्चों को ये आहार खिला सकते।
इथं वार्ड क्रमांक चारचे ते शाळेमध्ये शाळेमध्ये जे आधी आहार देत होते ते आहार आधी जे देत होते ते डाळ, तांदूळ वगैरे हे ते ते यूज करत होतो. पण आताचे जे आहार येऊन राहिले ते आहार काही यूज होऊ शकत नाही आणि ते बनवल्यावर ते काही पोरांना खायलाचे आहे नाही आणि ते त्याच्यामध्ये ते बारीक बारीक का ते कंकर वगैरे दिसत ते दिसतात आणि.